रोज सकाळी उपाशीपोटी तीन दिवस या पद्धतीने हे पान खा आणि शरीरामध्ये होणारे चमत्कारिक फायदे बघा. मित्रांनो, रोज सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी काही न खाता नागवेलीचे पान म्हणजेच विड्याचे पान किंवा खाण्याचे पान असतं ते जर पान खाल्लं तर त्याचा शरीराला असे फायदे होतात ते एका चमत्कारपेक्षाही खूप मोठा आहे मित्रांनो. कारण याच्या आयुर्वेदिक फायद्यामुळे एकवीस प्रकारच्या आजारात फायदेशीर ठरून ते पूर्णपणे शरीरातून निघून जातात. तसेच बऱ्याच जणांना असा समज असतो की पान सेवन करणे किंवा खाणं वाईट असतं, पण एका अर्थाने बरोबर आहे, पण पान खाणं वाईट नसतं, तर त्यामधले जे मसाले वगैरे टाकतात ते आरोग्याच्या दृष्टीने हानिकारक असतात. केमिकलयुक्त जो मसाला आहे, काही जण तंबाखू खातात ते हानिकारक असतात मित्रांनो. परंतु नुसतं पान हे शरीराला खूपच फायदेशीर आहे. अनेक आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये या पानाचा अतिशय महत्त्वाचा आयुर्वेदिक उपायसुद्धा दिलेला आहे. जे एकवीस प्रकारचे आजार शरीरात आपल्याला होत असतात ते हार्मोनल इनबॅलन्समुळे होत असतात. म्हणजेच तुमच्या शरीरात हार्मोन्स बॅलन्स व्यवस्थित राहत नाहीत. तुम्हाला वात, पित्त, कफ या दोष आहेत आणि यामुळे उद्भवणारे आजार आहेत. याच्यासाठी काय करायचं तर एक साधं पान खायचं आहे, पण कुठल्याही कलकत्ता मद्रास पान नको. साधं विड्याचं पान, नागवेलीचं पान आणायचं आणि त्यावर एक चमचा मध टाकून हे पान सकाळी उठल्याबरोबर खायचं आहे. सकाळी उठून फक्त तोंड धुवून हे पान खाल्ल्यानंतर काहीही खायचं नाही, फक्त हे पान उपाशीपोटी खायचं आणि त्यानंतर दुसरं काही खायचं नाही, चहासुद्धा घ्यायचा नाही. पान तुम्हाला चावून चावून त्याचा रस गिळून घ्यायचा आहे मित्रांनो, त्यामध्ये दुसरं काही टाकायचं नाही. यामुळे शरीरामधले जे हार्मोन आहेत ते बॅलन्स होतात. आणखीन एक याचा फायदा असा होतो की चेहऱ्यावर तेज निर्माण होतं, ब्लड सर्क्युलेशन तुमचं चांगलं होतं, ब्लड प्युरिफायर याने चांगल्या रीतीने होतं आणि त्यामुळे चेहऱ्यावर ग्लो येतो. मित्रांनो, जे ॲलर्जीचे वगैरे आजार आहेत ते सुद्धा निघून जातात. ज्यांना पचन संस्थेशी संबंधित आजार आहेत आणि व्यवस्थित पचत नसेल, छातीमध्ये जळजळ होत असेल, गॅसेस होत असतील तर सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी फक्त एक पान खायचं आहे, त्यामध्ये काहीही न टाकता फक्त पान जे आहे ते चावून चावून त्याचा रस तो गिळायचा आहे. त्यानंतर अर्धा तास काहीच खायचं नाही, चहासुद्धा प्यायचा नाही आणि पाणीसुद्धा प्यायचं नाही. असं जर तुम्ही तीन दिवस केलं किंवा जास्त दिवस पण करू शकता, फक्त तीन दिवसामध्ये तुम्हाला हा फरक जाणवेल. या उपायाने तुमची पचनसंस्था चांगली होईल आणि छातीमध्ये होणारी जळजळ आहे ती सुद्धा कमी होऊ लागेल. त्याचबरोबर करपट ढेकर, गॅस, अपचन ज्या समस्या आहेत त्या निघून जातात. जर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास असेल, मानदुखीचा त्रास असेल, पाठदुखीचा त्रास असेल, गुडघेदुखीचा त्रास असेल, सांधेदुखीचा त्रास असेल किंवा कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होणारा तुम्हाला कुठलाही त्रास असेल तर मित्रांनो फक्त पान सकाळी खायचं आहे. त्यामध्ये खाण्याचा चुना म्हणजे आपण जो चुना खातो तो तांदळाच्या दाण्या एवढा चुना त्यामध्ये टाकायचा आहे आणि तीन दिवस या पद्धतीने पान खायचं आहे. जर असं केलं तर सांध्यावर आलेली सूज पूर्णपणे निघून जाते. कारण मित्रांनो यामुळे शरीरामध्ये कॅल्शियम खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण व्हायला लागतं आणि कॅल्शियमची कमतरता यामुळे विविध प्रकारचे आजारसुद्धा आहेत ते सुद्धा अजिबात होत नाहीत.
मित्रांनो, ज्यांना सतत खोकला होतो, जास्त प्रमाणामध्ये कफ जाणवतो, थंडीच्या दिवसामध्ये कफ खोकला होतो, यासाठी या पानाचा वापर करता येतो. त्यासाठी एक पान घ्यायचं आहे आणि त्यावर एक चमचा ओवा टाकायचा आहे आणि हे पान अगदी हळूहळू चावून खायचं आहे, त्याचा रस गिळून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा उपाय पाच वर्षापासून पुढच्या मुलांसाठी सुद्धा करता येतो, पण त्यासाठी चुन्याचं प्रमाण आहे ते थोडंसं कमी करावे लागते. यामुळे काय होतं, शरीरामधला कफ पूर्णपणे निघून जातो आणि खोकल्याचा त्रास आहे तो पूर्णपणे थांबून जातो. मित्रांनो, हिवाळ्यामध्ये अनेक औषधांनी बरा न होणारा खोकला या साध्या उपायाने बरा होतो, ते अतिशय उत्तम उपाय आहे. तर मित्रांनो, ही पाणी जे आहे आपल्या शरीराला खूप महत्त्वाचे आहे, फक्त याचा वापर जो आहे तो या पद्धतीने केला तर. मित्रांनो, पानाचा या पद्धतीने वापर करा. विशेष करून हार्मोनल इनबॅलन्स, वात, कफ, पित्त या विकाराचे त्रास असतील तर मध आणि पान या पद्धतीने सेवन करायला हवं. यामुळे पचनसंस्था चांगली सुधारेल. तर हा साधा उपाय तुम्ही आवश्यक करून बघा. तर मित्रांनो, हे खाण्याचं पान आपण जर सेवन केलं उपाशी पोटी तर आपल्याला हे फायदे होऊ शकतात. आणि मित्रांनो, तुम्हाला जरी काही आजार असतील तर तुम्ही अनुशापोटी हे पान सेवन करू शकता या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पद्धतीने. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.